नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? आणि सर्वांची दिवाळी कशी गेली नक्की सांगा कमेंटमध्ये. काय काय एन्जॉय केला, काय काय खाल्लं नक्की सांगा मला. आणि कोणी कोणी काय काय केलं. आम्ही तर खूप एन्जॉय केला, इकडे तिकडे थोडंसं फिरलं, शेगावला गेलो, छान असं एन्जॉय केला. आणि आता काय, आता रोजचं झालं आपलं डेली रुटीन सुरू, आपलं तेच मुलांची शाळा उघडली, रोज सकाळी उठायचं, आपलं जे रोजचं काम आहे तेच आवरायचं पटपट आणि मुलांचे डबे वगैरे आपलं जे आहे डेली रुटीन ते आता चालू झालेलं आहे. आली आली दिवाळी <laughs> आणि झाली झाली दिवाळी असं झालं आता. आता संपली दिवाळी. तर इकडे काय माझा आता हा डेली रुटीनचा व्हिडिओ आहे. आणि मी दिवाळीचा स्पेशल ब्लॉग पण टाकलेला आहे दिवाळीच्या दिवशीचा, लक्ष्मीपूजनाचा, तर तो पण सांगा नक्की मला कमेंटमध्ये कसा वाटला तर नक्की बघा सर्वांनी. आणि तो पण छान झालेला आहे, छान असा व्हिडिओ केलेला आहे मी दिवाळीच्या दिवशीचा पूर्ण व्हिडिओ आहे दिवसभराचा. आणि इकडे हे बघा, मी लगेच तिकडे सोफा वगैरे साफसफाई केली, त्याचे कवर वगैरे कसं मुलं बसत असतात TV बघा शाळेतून आल्यावरती, तर त्याचे कवर वगैरे काय दिवसभर गोळा करून घेतात, तर मग ते झटकून वगैरे सगळं व्यवस्थित केलं. घर वगैरे स्वच्छ झाडलं. कसं गावाला होती 3-4 दिवस तर घरामध्ये पण असं सगळं कचकच लागत होतं, पूर्ण असं धूळ उडालेली होती, तर ते पण थोडंसं साफसफाई केली. रोज थोडी थोडी जे काय नवे कपडे होते ते सर्व ठेवून दिले, जे आपले रोजचे डेली यूजचे ते व्यवस्थित केले. आणि इकडे लगे सगळं घर असं स्वच्छ करून घेतलं, फरशी पुसून घेतली, कारण सकाळी मुलांचे टिफिन वगैरे दिले, ते ड्युटीला गेले त्यांचा टिफिन दिला. आणि लगेच इकडे साफसफाई थोडीफार घरातली जी काय धूळ होती ती काढली, साफसफाई करायला घेतली. असं लवकर लवकर आवरलं ना मग थोडंसं बरं वाटतं, नाही तर मग खूप उशीर होतो. माझी आंघोळ वगैरे सकाळीच झालेली होती. तर इकडे आज काय आपलं असं नाईट ड्रेसच घातला, दुसरं काही घालायचं पण नाही झालं, कारण घरामध्ये ना थोडीशी साफसफाई करायची होती मला, तर मग मी त्याच्यावरच होती. आणि इकडे लगेच कसं पोळ्या वगैरे केलेल्या असतात तर त्याचं पीठ वगैरे उरतं, तर ते सगळं स्वच्छ करून घेतलं गॅस वाटा, कारण एकादशी आहे, कार्तिकी एकादशी, तर मला उपवास असतो, फराळाचं पण करायचं होतं, त्याच्यामुळं गॅस वाटा वगैरे सर्व असं क्लीन करून घेतलं. कसं त्याच्यामध्ये मग पीठ खरकटं वगैरे पडत नाही, त्यामध्ये मला कसं फराळाचं करायच्या वेळेस असं स्वच्छ गॅस वाटा पाहिजे. आणि एरवी पण कसं मला स्वयंपाक झाल्याबरोबर गॅस वाटा स्वच्छ करून घेतला ना मग थोडंसं त्याच्याजवळ मला उभं राहावं वाटतं, नाही तर असं झाल्या झाल्याच स्वच्छ करायची मला सवय आहे तशी. मी तसं जास्त वेळ ठेवत नाही गॅसवाटा खरकटा, म्हणजे त्याच्यावरती सगळं सांडलेलं पीठ आणि ते तर ताबडतोब मी पुसून घेत असती.
आणि फरशी वगैरे झाले, सगळं झालं, कारण देवपूजा करायला पण उशीर झाला होता. मग सगळं काम आवरल्याच्या नंतर मी निवांत बसून जी काय ती आपली रोजची डेली पूजा असते ती केलेली आहे. देवपूजा सगळे देवाचे, कारण 2-4 दिवस गावाला होती तर त्याच्यामुळे देवपूजा पण व्यवस्थित झाली नाही. आली तिथून पण मग थोडंसं घरातलं आवरायचं, साफसफाई करायचं, तर थोडी अशी पटकन आवरून घेतली. म्हणजे कसं पटकन दोन दोन कसं 4-5 आरत्या आपण जे काय सेवा करतो ती काही झाली नाही जास्त, एक एकच आरती वगैरे असं पटपट करून घेतली. तर आज मग निवांत बसून अशी देवपूजा केली. कार्तिकी एकादशी होती तर सगळे देव वगैरे मस्त आंघोळ घालून देवांना मस्त लगे ठेवून दिले वरती. आणि इकडे लगेच आरतीला घेतले मी आणि आरती करायला घेतली इकडे. आणि जे काय आरती आहे ते घेतले आणि लगेच माझं बरंचसं काम आवरलेलं होतं. आणि नंतर काम आवरल्याच्या नंतर कसं आपल्याला भूक लागते खूप, सगळं काम आवरल्याच्या नंतर तर मग मला भूक लागल्यासारखं झालं. तर इकडे मी फराळाचं करायला घेत आहे, कारण उपवास आहे. तर इकडे मग मला पण साबुदाणा खायचा कंटाळा आला, कारण सोमवार होता मला कालचा. तर मग मी सोमवारी तर काही खाल्लं म्हणजे साबुदाणाच खाल्ला. मग परत दुसऱ्या दिवशी साबुदाणा खायचं म्हटल्यावर खूप कंटाळा येतो, डबल डबल तेच. तर मग मी बटाटे केले, बटाट्याची उसळच केली. सालटं काढून मस्त असे कापून घेतले बटाटे आणि त्याला असं शिजू दिलं, थोडंसं मीठ टाकून तूप टाकून झाकण ठेवलं, वाफेवर शिजू दिला. आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक कट म्हणजे अशी बारीक केली मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि शेंगदाणे जे भाजून घेतले होते त्याचा कूट घातला, छान लागते. तशी पण खात असते मी, तशी बटाट्याची उसळ पण छान लागते. मी अधूनमधून करत असते बऱ्याचशा उपासाला, तर टेस्ट पण छान असते ती. आणि आपण साबुदाणा खातो त्याच याची तशीच लागते ती. थोडं फक्त काय करायचं, थोडासा बटाटा जास्त शिजू द्यायचा वाफेवरती, मस्त असं गाळ होऊ द्यायचा, मग छान लागते ती. नाहीतर मग दाताखाली असं शिजलेलं नसल्यानं फोडी तर कचकच लागतात. तर मस्त अशी बटाट्याची उसळ केली. काकडी आणली होती, तर काकडी एक दोन मस्त एक काकडी कापली बारीक बारीक आणि बटाट्याची उसळ घेतली, एका ग्लासामध्ये ताक घेतलं आणि थोडंसं फराळाचं केलं. त्यानंतर इकडे मुलं आली शाळेतून, एका अंश आला लगुबगू लगुबगू मस्त छान असा त्यांनी बॅग काढून ठेवली. आल्या आल्या कसं मुलांचं बॅग फेकून देतात, हे करतात, पण त्यांनी ठेवून दिली. आणि लगेच म्हणे माझे सॉक्स काढ, मला ड्रेस बदलायचा, ड्रेस कुठे हे कुठे. तर हे बघा, हे जे आहे ना ते ऑनलाईन घेतलं मी कपडे ठेवायला, काही जास्त महाग नाही, 400 रुपयाचं आहे ते, 450 रुपयामध्ये बसलं. पण मग जे आपले छोटे छोटे कपडे असतात मुलांचे, जे आपण जास्त वापरत नाही, टावेल वगैरे, ते सगळे त्यामध्ये बसले माझे. तर आणि त्याला चेन पण आहे, तर चेन पण लावल्या जाते आपल्याला, धूळ बसत नाही म्हणून. कपाटासारखं फक्त कापडी कपाट आहे ते. आणि इकडे लगेच मी भेटत आहे तुम्हाला संध्याकाळी. तर संध्याकाळचं चहा पाणी वगैरे झालेलं आहे, मुलांचे टिफिन वगैरे घासून ठेवले, सगळं घासून ठेवलं मी 5 वाजता. तर त्यानंतर इकडे जे काही ती भांडी होती ना ती चहा पाण्याची, तिची ती सर्व लावून दिली.
आणि इकडे लगेच मला एकादशी आहे तर नवरात्रीचं जे आपलं भगरीचं पीठ होतं ना, ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, म्हणजे कारण खराब होऊ नये का म्हणून. तर भाजून घेतलेलं होतं मी तसं राजगिरा, साबुदाणा थोडासा, त्याच्यामुळे भाजल्यामुळे कसं खराब होत नाही कोणतंच पीठ. तर मग ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, एकादशीला कामी येईल म्हणून. तर मग मी मला उपवासाला दोन असे मस्त भगरीच्या दोन भाकरी केल्या, कसं थोडेफार मग मुलं पण खातात त्यातली. आणि ते झाल्याच्यानंतर इकडे लगेच पीठ मळून घेतलं आणि थोडीशी अशी चटणी केली मला, कारण भाजी करायचं जीवार आलं. आणि मस्त अशी भाकर चटणी अशी मस्त खाल्ली. आणि व्हिडिओ कसे वाटला नक्की सांगा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.